सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
समाजामध्ये जर कोणी केली असेल तर या लोकांनी केली. आता माझ्या आधीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की किती मतांनी निवडून आलाय, 700 600. आणि रोज येणाऱ्या दारात लोक कामं घेऊन येतात ना, तुम्ही काय मला मतं दिली का, 700 तर मतांनी आलोय, मी काय बांधिले का? इतकी उर्मट भाषा, कुणाची कदर वयस्कर माणसाला तो बाहेर 4-4 5-5 तास बसतो. माझ्याकडे गुंड पाटील आलते एक महिन्यापूर्वी, अशोक खळदकर ते लोक आलते, त्यांच्या एक गावातले एक 5-6 लोक आलते. त्यांना काय वाटलं राहुल कुल नंदू पवार ते सगळं ऐकलं, असं त्यांचा समज होता. ते आल्यानंतर मला म्हणले असं असं झाले भाऊ, जरा त्याला छोट्या युवराजला समजून सांगा की वयस्करांशी कसं वागायचं. मी म्हणलं काय झालं? ते म्हणले आम्ही गेलो तर 4-5 तास बाहेर बसलो आणि आमच्याशी नीट बोललो ना, उर्मटपणाने वयाचं भान ठेवून बोललो पाहिजे. किती मोठा झाला माणूस तरी एक वयाची मर्यादा तरुणांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. मग त्यांचं सगळं ऐकून घेतलं. मी म्हणलं आता मग त्यांना एक व्हॉट्सअप दाखवलं. मी म्हणलं गेले 2 वर्ष एक काम मी सांगतो आणि ते काम केलं नाही म्हणून त्याला एक वाईट संदेश मी पाठवले त्या व्हॉट्सअपवर आणि ते त्यांना दाखवलं. आता जर गुंड पाटील नंदू पवार इतकी मदत त्यांच्या आईला बापाला बायकोला करतो, त्याला करतो, त्याची ही अवस्था आहे तर तुमची काय अवस्था असू शकते? मग त्यांचा गैरसमज दूर झाला. त्यामुळे ते म्हणले आता पवारसाहेब येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हे नेतृत्व आपण गाडण्याचं काम सगळे लोक मिळून करूया. अशा प्रकारची परिस्थिती आज तालुक्यात प्रत्येक ठिकाणी. दौंडला तर तुम्हाला आज जाहीर सांगतो, मतमोजणीला या, तुम्ही घराघरात 10-10 हजार 5-5 हजार पाठवतो, 5,000 ते 8,000चे लीड दौंड शहर दिलं. आणि सुभाष अण्णाला त्या काळात 5,500चं लीड देणारा मी एकटाच होता, कोण नव्हतं, सगळे छोटे छोटे लोक माझ्याबरोबर होते. आणि 8,500 मतांनी ते सुभाष अण्णा निवडून आले. ग्रामीण भागात रमेश आप्पा आणि पूर्व भागात आणि शहरामध्ये नंदू पवार. म्हणजे अशा लोकांनी यांना दिवस दाखवले. आज ते दिवस विसरलेले. सत्तेचं आणि पैशाचं भान हे त्यांच्या डोक्यात शिरलेलं. एका काळी तुम्हाला माहिती आहे, या देशातली जनता मतदार इंदिरा गांधीचा पराभव करते, डॉक्टर बाबासाहेबांचा करते. शेजारीच विखे पाटलाचा पराभव 2 महिन्यापूर्वी 4 महिन्यापूर्वी झाला. किती पैसा कोण आलाय निवडून तिकडे? इथं काय अवस्था होणार आहे? इथं लोक म्हणतात हजारो कोटीचा मालक आहे, तुझं काहीच होऊ शकत नाही वाकडं, फडणीस त्याच्या खिशात आहे. अहो म्हणलं फडणीस खिशात असू दे, शिंदे असू दे, पवार असू दे, दौंड तालुक्यातले मतदार आणि कार्यकर्ते त्याच्या खिशात जाऊ शकत नाही. एवढा खिसा त्याचा मोठा व्हायला टाइम आहे. त्यामुळं सत्ता येते आणि जाती. आपण सत्तेत कसं वागतो ही जनता निरखून बघत असते. 5 वर्षाचा हिशोब या जनतेच्या दरबारामध्ये मतदारासमोर आणि कार्यकर्त्यासमोर लोकशाहीमध्ये द्यायचा हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. त्यामुळं सत्तेत माणूस बेधुंद होतो, आंधळा होतो. तुम्ही सांगितलं ना की बैल गाभण आहे, तरी तो.